तुमचा पंधरा वर्षांचा मुलगा काय विचार करतो? मुलांचं पंधरा वर्षाचं वय आणि तुम्हाला जाणवायला लागतं की आता तुमचा मुलगा मोठा होतोय. तुम्हाला हे दिसायलाही लागतं. तो आता उंच, भारदस्त आणि स्मार्ट दिसतो. दरवाजात उभा राहतो येऊन शाळेतून आल्यावर, तेव्हा त्याची पर्सनॅलिटी जणू काही अंगावर यायला लागते. पाहता पाहता किती मोठा दिसायला लागला आहे. थोडी मिसरूड फुटली आहे, आवाजात एक जरब आहे, घोगरेपण आहे, थोडी जबाबदारी आहे, थोडा आत्मविश्वासही जाणवतो आहे आणि कधीकधी थोडी बेदरकारी देखील. अलीकडे ना पटकन चिडतो, रागावतो, जरा काही सांगायला गेला की वैतागतो, आवाज चढतो, क्वचित उलट उत्तरही देतो. हाच का तो आजपर्यंत आपल्या अवतीभोवती पिंगा घालत होता, पण आता हा बदल. कधीकधी असं वाटतं, खरंच काय विचार करत असेल हा मनात? पालकांनो, अवखळपणाकडून अवघड वळणाकडे जाणारं हे निसरडं वय आहे. स्वातंत्र्य हवं, जबाबदारी नको, असं हे वय. मला सगळं कळतंय, तुम्ही सांगू नका, मलाही मतं आहेत, माझ्यासाठी तुम्ही निर्णय घेऊ नका. खरंच जाणून घ्यायला हवं आपला पंधरा वर्षांचा मुलगा विचार तरी काय करतो. तो मनाशी म्हणतो की मी शांत राहायला शिकतोय, प्रयत्न पण करतोय, पण याचा अर्थ मी माझ्या भावना लपवत नाही आहे, तर या भावना मला सुरक्षित वाटायला मदत करतात. जेव्हा मला राग येतो ना, तेव्हा मी खरं म्हणजे दुःखी असतो, पण मनातली ही उदासी इतरांना कशी सांगावी ते मला कळत नाही आणि त्यातूनच येतो मला राग. मी माझ्या भावना फील करतो, दाखवत नसलो तरी मी शांत असतो याचा अर्थ मी मनातून शांत असतो असा अजिबात नाही आहे. कधीकधी मला माझ्या मनातलं सांगायला शब्द सापडत नाहीत. मी मुद्दाहून शटडाऊन होतो किंवा गप्पच होऊन जातो असं नाही. माझ्या मनात काय चाललं आहे त्याचा अर्थ लावण्याचा मी प्रयत्न करत असतो. खरं सांगू का, मला जेव्हा माझ्या भावना लपवायच्या असतात ना, तेव्हा मी त्या भावनांसाठी रागाचं कवच घालतो. त्या कवचाखाली असणारं माझं मन कधीकधी घायाळ असतं, हर्ट असतं, कधीकधी स्ट्रेसमध्ये म्हणजे तणावात असतं आणि कधीकधी ऑकवर्ड फील करतं किंवा संकोचल्यासारखं असतं. तुम्हाला वाटतं त्याच्यापेक्षा मी लवकर ओव्हरवेल्म होतो आहे, लवकर व्याकुळ होतो आहे. किंवा जेव्हा तुमच्या अपेक्षा ह्या खूप जास्त असतात, खूप वाढलेल्या असतात, त्यावेळेला मला ओव्हरवेल्म व्हायला होतं. जेव्हा तुम्हाला असं वाटतं की मी बोलावं आणि तुम्ही मला अतिशय आग्रह करता, पुश करता, तेव्हा खरं म्हणजे मला थोडा वेळ हवा असतो. मला माझी स्पेस हवी असते शांतपणे विचार करायला. पण तुम्ही जबरदस्ती केली की मी एकदाचा घाईघाईने काहीतरी ओरडून तुमच्या मतानुसार बोलून मोकळा होतो. पण माझ्या मनातल्या विचारांमध्ये स्पष्टता नसते हो त्यावेळेला. खरं म्हणजे मी माझ्या मनातलं सांगत नाही, तुम्हाला अपेक्षित असेल ते नाईलाजाने बोलून टाकतो. एक गोष्ट सांगू का, जेव्हा तुम्ही मला जज करता ना, तेव्हा मला तुमच्यावर विश्वास ठेवणं, तुमच्याशी सगळे सिक्रेट्स शेअर करणं, मोकळेपणाने बोलणं जरा जडच जातं. कारण तुम्ही काय करता की लगेच निष्कर्ष काढून मोकळे होता. मला खरं म्हणजे तुमच्या सगळ्यांविषयी प्रेम आहे, काळजी आहे, पण प्रत्येक वेळा ती कशी दाखवायची ना हेच मला समजत नाही. माझ्या मनात ज्यावेळेला भावना दाटून येतात ना, त्यावेळेला माझं शरीर त्याला कसा प्रतिसाद देतं हे मी पाहत असतो. म्हणजे माझा श्वास खूप वेगावेगाने चालायला लागतो, माझं हृदय धडधडायला लागतं आणि हे मी खरं म्हणजे स्वतःला शोधायचा प्रयत्न करत असतो. मला तुमचा सपोर्ट हवा आहे, पण याचा अर्थ तुम्ही माझी सगळी जबाबदारी घ्यावी असा अजिबात नाही. मी माझ्याजवळ असा राहा, शांत, संयमी, स्थिरपणे, मग मला खूप बरं वाटतं. मी स्वतःला शोधतोय बरं का, फिगर आऊट करतोय. मला थोडा वेळ देता का? जेव्हा मी शिकत असतो ना, तेव्हा थोडी तुम्ही थोडासा संयम ठेवावा, मला समजून घ्यावं, एवढीच माझी अपेक्षा असते. पालकांनो, पंधरा वर्षाचं वय हे अशा उंबरठ्यावरचं वय आहे की जिथे स्वतःचा शोध घ्यायला सुरुवात झालेली असते. त्यामुळे तुम तुमच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षानुसार मुलं वागतीलच असं नाही आहे. थोडं त्यांच्या मनात काय चाललेलं आहे हेही समजून घ्यायला काय हरकत आहे. धन्यवाद.